नमस्कार, MN news मध्ये आपले सर्वांचे मनापासून स्वागत.
4 मे 2025 रोजी मुंबईतील कृष्णा चव्हाण फाउंडेशन क्लासिक क्लब, लोखंडवाला, मुंबई येथे सहाव्या दादासाहेब फाळके पुरस्काराचे आयोजन करण्यात आले. यावेळी प्रसिद्ध चित्रपट लेखक, दिग्दर्शक आणि लोणावळा येथे स्थायिक झालेले बल्ली ग्रोव्हर यांना पुरस्कार प्रदान करण्यात आला. यावेळी ACP Sanjay Patil, संगीत दिग्दर्शक दिलीप सेन, चित्रपट अभिनेता अली खान, डॉक्टर कृष्णा चव्हाण यांच्या हस्ते सदर पुरस्कार प्रदान करण्यात आला. माजी अध्यक्ष श्री BN Tiwari, GN Indian film television directors असोसिएशनचे अध्यक्ष श्री अशोक पंडितजी यांचे बॅली ग्रोवर यांनी मनापासून आभार मानले. पाहूया याबाबतचा वृत्तांत.
तो आप सभी का आशीर्वाद, आप सभी का प्यार और मुस्कुराते हुए चेहरे चाहिए. आज इस शाम को हम मिलकर स्पेशल बनाएंगे. Thank you so much, sir.
Sir, center please. Yes.
Thank you so much, sir.
Sir, center please. Yes.
अशा ठळक घडामोडी पाहण्यासाठी MN न्यूजला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.